श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. आयुष्यामध्ये गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू मामांचे घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जे असे कारण सृष्टीशी, जे अकारण लावेल भक्तीशी, बोलवी मनांच्या धंबयुक्तीशी, असा अविनाशी मामा माझा. आयुष्यात कितीही संकट आली तरीही मामांचा हात माझ्या डोक्यावर असावा. मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. दगडाला देवपण येण्यासाठी टाकीचे घाव सोसावे लागतात, तर माणसाला माणूसपण आणण्यासाठी परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून बघ आणि मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये कसे चमत्कार घडून येतील. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी लवकरच पूर्ण करणार आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, तुला वाटते की तुझ्या इच्छा पूर्ण होणे हे शक्य नाही, परंतु माझ्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही, कारण मी ब्रह्मांडाचा कर्ता आणि करविता आहे. एखाद्या वेळी तुम्हाला असे वाटत असेल की मी परमेश्वराला एवढी प्रार्थना केली, मी इतका चांगला वागलो, तरीही देव माझी प्रार्थना का ऐकत नाही? परंतु बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या इच्छेकडे, तुझ्या प्रार्थनेकडे मी कधीही दुर्लक्ष केले नाही आणि करणारही नाही. थोडासा वेळ लागेल, पण मी तुला अशा प्रकारे उत्तर देईन की तू त्याची कधी कल्पनाही केलेली नसेल. तुझे जीवन आनंद, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरून जाईल. म्हणून आता डोळे उघड आणि माझ्यावर विश्वास ठेवून मी काय सांगत आहे ते शांतपणे ऐकून बघ. तुम्हाला त्यातून नक्कीच योग्य तो मार्ग मिळेल, कारण मी तुमच्यावरती खूप प्रेम करतो. मी तुमची मेंढी माऊली आहे. मी तुम्हाला माझं बाळ समजते. म्हणून सर्वांनी चिंता सोडा आणि घाबरू नका. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही देवाला जे बोलता, जी प्रार्थना करता ते सर्व काही ऐकून आहे, कारण तुम्ही परमेश्वराला खूप प्रिय झाले आहात. म्हणून परमेश्वर तुमच्यावर खूप प्रेम करत आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला हवी असलेली नोकरीची संधी तुझ्या मार्गाने चालून येत आहे. तू फक्त मोठा श्वास घे.
आता तुमचे सर्व चांगले होणार आहे. तुमच्या कुटुंबाच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी रखडल्या आहेत. आता आनंदाने तुमच्या घरामध्ये नवीन ऊर्जा प्रवेश करणार आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, माझा तुझ्या घरावर, तुझ्या कुटुंबावर आशीर्वाद आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेअर करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामा तुमचा माझ्या कुटुंबावर, माझ्यावर आशीर्वाद राहू द्या, लक्ष राहू द्या असे टाईप करा. जे लोक धार्मिक वृत्तीने विचार करतात ना, त्यांचा काही लोक खूप छान प्रकारे छळ करत असतात. परंतु हा अन्याय सहन केलेल्या लोकांसाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण आता स्वर्गामध्ये फक्त त्यांचे स्थान आहे. स्वर्गामध्ये एक उच्च स्थान देण्यासाठी त्यांची जागा राखून ठेवली आहे आणि तुम्हालाही स्वर्गामध्ये जागा निश्चित मिळणार आहे. जीवनामध्ये गरजूंना मदत करत चला, ही तुमच्यासाठी खूप मोठी मामांची सेवा ठरणार आहे. आजारी असल्यास औषध घ्या, गरजूंना अन्नदान करा. तुम्ही पुण्य कमवण्याचा मार्ग आत्मसात करा. तुम्हाला मी त्यापेक्षाही खूप काही नकळतपणे देऊन जाईल. मामा म्हणतात, जर का तुमची वृत्ती गरजूंना मदत करण्याची असेल तर तुम्ही माझ्याकडे निसंकोचपणे काहीही मागत जा आणि मी तुम्हाला ते देत जाईन. पुण्याचे कर्म केल्याने तुला खूप यश, खूप खूप भरभरून ऐश्वर मिळणार आहे. तुझे जीवन पुढील स्तरावर जाऊन मामांच्या आशीर्वादाने ते परिपूर्ण होणार आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद आज तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा माझ्याकडून न कळतपणे झालेल्या चुकांना क्षमा करा असे म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मामा म्हणतात, मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो परमेश्वराचे राज्य पाहू शकत नाही. कारण देवानेही या जगावरती, या दुनियेवरती खूप प्रेम केले आहे की त्यांनी त्यांच्या भक्तावरचे सर्व प्रेम बहरून दिलेले आहे.
भक्तांना सर्व काही मामांनी अर्पण केलं आहे. आयुष्यामध्ये कुणाचेही मन दुखवू नका, यश तुमच्या पायाशी लोळेल. तुम्ही बाळूमामांच्या या शब्दाशी सहमत असाल तर होय मामा, मी सहमत आहे असे टाईप करून हा संदेश शेअर करायला विसरू नका. अध्यात्म आणि परमेश्वराचे नामस्मरण हाच एक ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे आणि अध्यात्मातूनच ईश्वराच्या शक्तीचा साक्षात्कार होऊ शकतो. अध्यात्म मन शांत आणि एकाग्र ठेवते आणि आपल्यामध्ये जगण्याची इच्छा जागृत करते, जे त्यांना आयुष्यामध्ये पुढे जाण्याची प्रेरणा देते आणि त्याचद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनाचे ध्येय साध्य करण्यासाठी मदत मिळेल. जशी अग्निशिवाय मेणबत्ती जळू शकत नाही, त्याचप्रमाणे आध्यात्मिक जीवनाशिवाय माणूस हा अपूर्ण आहे. अध्यात्माचा अर्थ असा नाही की तुम्ही डोळे मिटून बसा, तर अध्यात्म म्हणजे चांगले कर्म करणं आहे. मामा म्हणतात, नेहमी उपवास हा अन्नाचाच का करावा? कधी वाईट विचारांचा करावा, कधी वाईट कर्मांचाच करावा. जर का उपवास केल्याने देव प्रसन्न होत असता तर कित्येक दिवसापासून उपाशी असलेला भिकारी हा सुखी झाला असता. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर ते तुम्हाला मिळाले नाही तर त्यावर टीका करत बसू नका, देवावर रागवू नका, कारण देव तुम्हाला आवडेल अशी गोष्ट कधीही देणार नाही. त्याऐवजी तुमच्यासाठी काय चांगले आहे आणि काय वाईट आहे हे त्या परमेश्वरालाच माहीत आहे. म्हणून तुमच्यासाठी जे चांगले आहे, योग्य आहे तेच परमेश्वर तुम्हाला देणार आहे. जे आपण दुसऱ्यांना देत असतो तेच आपल्याला परत मिळत असते. मग ते आनंद असो, प्रेम असो किंवा दुःख असो. मित्रांनो, मामा म्हणजे विश्वास, मामा म्हणजे श्वास, मामा म्हणजे आकाश. मामांच्या नामात एवढी ताकद आहे की जे नशिबात आहे ते सर्वांनाच मिळते, पण जे नशिबात नसते ते फक्त मामांच्या दरबारात मिळते. मामा म्हणतात, आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्या स्वतःलाच माहीत असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या दुःखांना, कोणकोणत्या गोष्टींना सामना केलाय हे दुसऱ्यांना माहीत नसतं, म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, कोण काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडकाही परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जर तुला जीवनात यशस्वी व्हायचे असेल, जर तुला यशस्वीपणे जीवन जगायचे असेल तर लोकांचा विचार करू नकोस. फक्त तू तुझे चांगले कर्म करत राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.